मुंबईकरांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तुमच्या दैनंदिन प्रवासात लवकरच अजून एक मेट्रोचा पर्याय उपलब्ध होणार आहे. होय, मेट्रो टू बी मार्गिकेच्या कामाला आता अंतिम टप्प्यात वेग आला आहे. मंडाले कारशेडचं सत्त्याण्णव टक्के पूर्ण काम झालं असून आठ एप्रिलपासून कारशेडमध्ये विद्युत प्रवाह सुरू होणार आहे. म्हणजेच लवकरच चाचणी गाड्याही धावू लागणार आहेत. तुमचं काम, तुमचा वेळ, तुमचा आरामदायी आणि जलद प्रवास हे लक्षात घेऊन मेट्रो टू बीचं नियोजन केलं गेलं आहे. अंधेरी पश्चिमच्या डी एन नगरपासून मंडाले डेपोपर्यंतचा हा चोवीस किलोमीटरचा प्रवास आता मेट्रोमुळे खूपच सोपा होणार आहे. संपूर्ण मार्गात वीस स्थानकं असणार आहेत आणि ही स्थानकं तुम्हा आमच्या रोजच्या प्रवासाच्या गरजांनुसार नीटपणे आखलेली आहेत. एम एम आर डी एचं लक्ष आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत डायमंड गार्डन ते मंडाले हा पहिला टप्पा सुरू करायचा. मंडाले कारशेड तयार झाल्यावर या चाचण्या सुरळीत पार पडणार असून मुंबईकरांच्या सेवेत मेट्रो टू बी लवकरच दाखल होणार आहे. ई एस आय सी नगरपासून Premnagar, Nanavati hospital, Vandre, Kurla, Chembur, Diamond Garden, Mankhurd आणि शेवटी मंडाले मेट्रोपर्यंत एका मागोमाग एक उपयुक्त स्थानकं या मार्गावर असतील. म्हणजे हार्बरपासून पश्चिम उपनगरात जायचं असो किंवा मेट्रो तीन आणि चार, मोनोरेल किंवा एक्सप्रेस वे पकडायचा असो, मेट्रो टू बी तुमचं कनेक्शन आता आणखी सोपं करणार आहे. Metro two A, metro two B, तीन आणि चार हे मार्ग परस्परांना जोडणं म्हणजे खरं तर मुंबईसाठी एक प्रवास क्रांती आहे आणि त्यातील मेट्रो टू बी आता तुमच्या दरवाजात येते. तर तयार आहात ना मुंबईकरांनो? तुमचा प्रवास लवकरच होणार आहे अजूनच जलद, सुकर आणि आरामदायक. तुमचं रोजचं स्टेशन कोणतं आहे? मेट्रो टू बी मुळे तुमचा प्रवास किती वेळ वाचणार आहे आणि तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत या नवे मेट्रो मार्गाकडून? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.